CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
चोपडा तालुका काँग्रेसच्या वतीने मालवण येथील छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळल्या प्रकरणी निषेध आंदोलन. महाराष्ट्रासाठी काळा दिवस, सोमवार 26 ऑगस्ट 2024. महाराज आम्हाला माफ करा. महापुरुषांची विचारधारा फक्त सत्तेच्या लालसेसाठीच असून सत्तापी पासून ते खरं करून दाखवलं आहे. मालवण मधील राजकोट किल्ल्यावरील आमचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा पडणे ही निंदनीय घटना सत्तापी पासूनचे पितळ उघड करणारी आहे. घाई गडबडीत निवडणुका डोळ्यासमोर ठेवून लोकांच्या भावनेशी खेळायचं, लोकांचा विरोध असतानाही आकारहीन व शिल्पशास्त्रास अनुसरून नसलेल्या पुतळ्याचे काही महिन्यापूर्वीच पंतप्रधानांच्या हस्ते अनावरण करून जगभर प्रसिद्धी मिळवणाऱ्या राजकीय नेत्यांचे याबाबतीत काय मत असेल, काय भावना असेल? जनसामान्यांची भावना फक्त बातमी बघून शांत राहणे एवढीच असणार? काँग्रेसचे माजी जिल्हा अध्यक्ष ॲडव्होकेट संदीप भैया पाटील यांच्या नेतृत्वाखाली छत्रपती शिवाजी महाराज चौकात काळ्या फिती लावून आंदोलन करण्यात आले व शासनाच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी देण्यात आली. यावेळी काँग्रेसचे तालुका अध्यक्ष संजीव सोनवणे, शहरा अध्यक्ष नंदकिशोर सारोगे यांच्यासह काँग्रेस कार्यकर्ते, पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. CT India News साठी प्रतिनिधी विश्वास वाडे, चोपडा.
पुतळा जे पंतप्रधान यांच्या हस्ते अनावरण झालं होतं, त्याचं जे ते काल जे ते कोसळलं, या संदर्भात काय?
4 डिसेंबर 2023 रोजी, म्हणजे 8 महिन्यापूर्वी देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराजांच्या पूर्णाकृती पुतळ्याचं अनावरण मालवणला झालेलं होतं. आणि दुर्दैवाची गोष्ट अशी की काल तो पुतळा कोसळला. अतिशय वाईट घटना घडलेली आहे. आज आपण बघितलं असेल की शिवाजी महाराजांनी त्या काळात बांधलेले किल्ले, गड त्यांची एक एक वीट अजून मजबूत आहे. 400 वर्षानंतर सुद्धा ते मजबूत आहे. आणि 8 महिन्यापूर्वी ही जर शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळला, ही संपूर्ण महाराष्ट्राचा आणि देशाचा अपमान आहे. आणि याच्यातून लक्षात येत आहे की शिवाजी महाराज पुतळ्याची उभारणी करताना सुद्धा इथं काळाबाजार झालेला दिसतोय. खरं म्हणजे या ठिकाणी महाराष्ट्र सरकारने प्रायश्चित्त घेतलं पाहिजे, याची जबाबदारी घेतली पाहिजे. कारण महाराजांचा जो अपमान झालेला आहे तो कोणी माणूस सहन करू शकणार नाही. कारण छत्रपती शिवाजी महाराज हे सर्व जाती धर्मांना घेऊन चालणारे होते आणि त्या ठिकाणी आपण नेहमीच त्यांना एक आपलं दैवत मानतो. मला असं वाटतं की ही जी घटना घडली आहे त्या घटनेतून निष्काळजीपणा तर आहेच, फक्त कॉन्ट्रॅक्टर अधिकाऱ्यांवर गुन्हे नोंदवून चालणार नाही, तर सरकारमध्ये जे लोक बसलेत या संदर्भात त्यांच्यावर सुद्धा गुन्हे दाखल केले पाहिजे. कारण हा जो आहे धिक्कार करण्यासारखाच विषय आहे. म्हणून आज चोपडा तालुका शहर व काँग्रेस कमिटीतर्फे आज चोपडा जिल्हा जळगाव येथे छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याजवळ आम्ही आज हे निषेध आंदोलन करीत आहोत. हाताला काळ्या पट्ट्या बांधून आणि आम्ही या ठिकाणी उभे आहोत.